अखिल दादा नमस्कार.
नमस्कार विकिदा.
किती आणलेले आहेत आपण आज?
आपल्याकडे अकरा बोलवलं, चार विकले.
अकरा बैल आहेत, चार सकाळपासून विकले गेलेत.
हो, बरं आहे बाजार.
कसे बाजार वगैरे आजचा? बाजार चांगला आहे. कुठली खरेदी असते मग आपली?
ते तळोजे मेल्याचीच खरेदी.
तळोदा मेल्याची खरेदी होती. बाजार चांगले भरताय आता, याचे पुढचे बाजार पण चांगले भरणार आहेत.
बाकी पाच सहा बैल घरी दिली.
बाकी घरी पण आपले विक्री होतात. आणि आपल्या दावणीमध्ये व्यवहार कसे होतात मग?
उधार ओळखीचे असले ते आठ दिवसात टाकले, दोन चार दिवसात.
ओळखीची असली तर उधार पण करता आपण, बरोबर. तर काय किंमत लावली माही सांगायला?
त्यांची पंच्याण्णव पंच्याण्णव
पंच्याण्णव हजार रुपये. द्या घ्यायला
बाबा मागून राहिले त्यांना पंच्याहत्तरला.
पंच्याहत्तर पर्यंत तुम्ही मागितलेत पोटावाले, बरोबर मित्रांनो.
पोटावाले ते
आणि बरोबर, दाताला माही दाताला हे कोरे आहेत.
त्यांना पंच्याऐंशी सांगितले. हा कोरे आहेत आता,
गॅरंटी वगैरे मग
फुल गॅरंटी. उभाटी वखराला थंडे विचारले ते वापेल फुल गॅरंटी.
बाई माणसाची कामाची गॅरंटी वगैरे संपूर्ण असणार आहेत मित्रांनो. जोडी पण चांगली, शेतकरीला पुरवडेल अशी जोडी मित्रांनो. तर स्वर्गवासी मित्रांनो गफूर दादा यांची दावण आहे.
भरपूर
एक नंबर जोडी असते यांच्याकडे, शेतकरीला पुरवडेल.
क्वालिटी बैलांना
व्यवहार बी चांगला आहे, व्यवहार बी एक नंबर आहे. शेतकरीला पुरवडेल अशा किमती असतात बाजारामध्ये. जोडे टॉप क्वालिटीचे असतात मित्रांनो यांच्याकडे. आणि या ठिकाणी ओळखीचे आले तर उदार व्यवहार पण होणार आहे.
सुभाष तुकाराम देवरे.
सुभाष तुकाराम देवरे, बरोबर.
ते बी आपले.
हे पण आपलेच का? हे तिकडची जोड आहे का ही वाली?
हा तिकडची
थोडं यात्रेची खरेदी होती मित्रांनो. एक नंबर जोडी आहे. तर काय पंच्याऐंशी हजार रुपये व्यवहारात, व्यवहारामध्ये व्यवहारामध्ये अजून कमी जास्त होणार आहेत.
त्यांचे पंच्याऐंशी हजार. हो, फुल गॅरंटी. आकलून पैसे आणायचे. हो, मागून आले पाच
पाच पर्यंत मागतायत. फुल गॅरंटी कामाची मित्रांनो, कामाची गॅरंटी वगैरे संपूर्ण आहेत.
फुल गॅरंटी.
मार्के बशीचे मालक असणार आहेत. जे आपण शेतकरी बांधवांना जर जोडी घ्यायची असेल तर तुम्ही या या ठिकाणी खरेदी करा. जापी गावामध्ये पण यांची दावण असते. बाजार मंगळवारी असतो. तुम्ही मध्ये पण आले जापी गावामध्ये तरी तुम्हाला त्या ठिकाणी चॅनलच्या माध्यमातून चांगल्या जोड्या देण्याचा प्रयत्न करणार आहे आपण. फुल गॅरंटी आहे, एकदम गरीब जाते, बाई माणसाची पूर्ण गॅरंटी असणार आहे या ठिकाणी. आणि आपल्याला मेन म्हणजे उदार व्यवहार होतो या ठिकाणी, उदार पण करणार आपण, बरोबर. हा एक सिंगल आहे का जोडी?
नाही, जोडी नाही, त्यांची एकाहत्तर हजार.
जोडी का? काय द्याय गेला कशी? एकाहत्तर. आणि फायनल किंमत मग?
अठ्ठावन्नला फायनल.
बापरे, अठ्ठावन्न हजारला फायनल आहे का मित्रांनो? अठ्ठावन्न हजारला फायनल देणार असं आहे का?
चॅनल तो आले पंचावन्न लाख.
चॅनलच्या माध्यमातून आणि पंचावन्न हजार रुपये अजून चार हजार डिस्काउंट होणार आहे.
चॅनल तो आले पंचावन्न लाख.
दाताला आहे दोघी, दाताला हे पूर्ण आहेत, फुल गॅरंटी कामाची, बाई माणसाची पूर्ण.
पुरे झालेले त्यांचे पासष्ट हजार.
हे पासष्ट हजार रुपयाचे आहेत, बरोबर.
हो
दाताला माहिती दोघी, दाताला कोरे ते.
हो, दाताला चालू आहे.
गॅरंटी वगैरे मग फुल गॅरंटी बाजूचा, बरोबर.
एक बैलाला थोडा लहान दात आहे बा, एवढंच आहे, दुसरं काही नाही. लफाड्याचे नाही, खोटं नाही बोलायचं.
जे ते आपण स्पष्ट बोलतो आपण चॅनलच्या माध्यम,
हो, एक आठ दात पुरी आहे, पण एक दात थोडा लहान आहे त्याच्यावर.
बरोबर. एक दात लहान आहे.
त्याचे पासष्ट.
पासष्ट हजार रुपये,
चॅनल तो आले तर जास्त सस्ते देऊन टाकू त्यांना भाव ना.
अजून बावन्न हजारला द्यायचे आपल्याला.
हो, फुल गॅरंटी. उभाटीला हाकलायची.
असं आहे का? एकदम गरीब बैल. तर मित्रांनो पाहू शकता जोड्या वगैरे एकदम मस्त आलेले आहेत. आपण व्हिडिओच्या माध्यमातून संपूर्ण जोड्यांची किमती सांगितल्यात.
पण बारा तेरा बैल होते सगळे विकले.
बार बाकी आपल्या घरी पण व्यवहार होतो, आपल्या घरी पण दावा नसते.
हो हो, ती एक गावठी जोडी आपली गावरान.
बाकी बाजार मंगळवारी असतो. ठीक आहे, गावरान आहे का? कोणते ते समोरचे का
हो, ते जत्राला गेले होते ये ये
ये वाले? हे पाय मित्रांनो क्वालिटी वगैरे, बैलांची क्वालिटी एक नंबर आहे. हे आता बाकी कधी गेले रे?
नाही बाकी ना
बाकी का? काय ऑफर यांची?
त्यांच्या तुम्ही
एक लाख पंधरा अजून होऊन जाईल व्यवहारामध्ये. काही मागणी केली कोणी?
हा नाही मागता नाही त्यांनी.
काही मागताय नाही का अजून? मित्रांनो जोडी पण मस्त आहे, शेतकरीला पुरवलेल्या अशी किमतीमध्ये आहेत. जर कोणाला घ्यायचं असेल तर तुम्ही कॉन्टॅक्ट करा, खरेदी करण्याचा प्रयत्न करा. आज आपण त्यांचा पूर्ण लाईव्ह व्यवहार दाखवणार आहे, तुम्ही व्हिडिओ फक्त शेवटपर्यंत पहा मित्रांनो. हे पहा जोड्या वगैरे आलेले शेतकरी बघतायत जोडी वगैरे.
फुल गॅरंटी
फिरवायला जागा नाही, फिरवायला जागा
हे पहा जोडी वगैरे,
दात का
नरम गरम आपला घर ना बैल.
गॅरंटी राखलेले नाही.
दात
हे पहा दाता वगैरे पोहोचत आपण या ठिकाणी.
दात का
दोन्ही दोन्ही दोन दोन्ही एक
हा नाही त्या म्हणे ना तिला म्हणजे आला कसा नाही दात आल तसं ना लागेल का नाही लागेल इथलं का
सामने से नहीं दिखेंगे. आड़े बैल के नहीं दिखते.
दादा बेटा बैल ना आलतीन दादा.
हो मग बटाट बैल ना दादा
फुल गॅरंटी दादा, आखली पैसा लावून देत ना.
हो दादा, मार्के बनेल मी बसले ना, काय टेन्शन
अरे आहे ना आपण.
आपला माणूस आहे ना तो.
हा. अरे का नवीन शे का
बोल जमील दादा.
लय काढा नोट काढा लय.
लाव मामा, लय शंभर नी नोट दे, दानी नोट दे.
उन्हाला अंदाजे
बाबा आहे सर्वांना.
हा ना
हा ना, तर मग नोट तर दे.
दादा, अजून नवरदेव पुढे आहे ना, नवरी खाले.
ये ना तू काय चिंता करा ना कपूर दादा ना जीवाने दिया. हा आपला माणूस मग मी तेच सांग राहिलो.
आपला शेत पडा शेत आले, काय टेन्शन नाही इथलं. काय रुपये का नोट
लय नोट काढ ना पटापट.
शंभर रे तास
शंभर नी काढा ना गुण.
जाऊ दे आपल्या ते चिचवार ते काय
अशा तू
माझी
शूटिंग लिहि राहत का?
हा करा काढा नोट काढा.
काय वांधा नाही.
शंभर.
ले मामा, ठेव पुन्हा दे.
देख असं बोल घरमा बैल चला असं बोल.
हा हा
हा.
वन टू का फोर नको करू.
हा
एक्क्याण्णव हजार.
बोलू दे
हा, बोलू द्या ना, बोला ना.
मागू द्या.
बोल, आपण काय नाही टाक
एक्क्याण्णव हजार रुपये बोली केली पहिले.
दादा.
पस्तीस हजार
एक ना का दोन ना?
एक ना
जोडी न
एक
मागू द्या, मागू द्या, मागू
आता काय राग येवाल नाही कुठे नाही रागले
नाही नाही
हा राग
काय पडणार कपूर
नाही राखून येतो, कमी मागणार घेतो.
राग नाही.
बोल मामा
नाही का?
सांग एका तासा फक्त
मी एक शब्द बोलतो पण फायनल गेम व्हायला पाहिजे ना.
बैल देखील बोला असं टाइम देखील
मग बोला ना बोला ना, काबर गेम वाले.
पन्नास हजार,
जमीन जावायला पाहिलं अशी.
पन्नास पन्नास हजार रुपये.
पन्नास हजार रुपये.
पंच्याऐंशी हजार.
शेतकरी मित्रांनो पन्नास हजाराला मागितले गेले, त्यांनी पंच्याऐंशी हजार सांगितले. तर मित्रांनो बाजार सध्या तेजीमध्ये आहेत, एवढ्या कमी किमतीच्या जोड्या आता भेटणार पण नाहीत. तुम्ही पूर्ण बाजार फिरा, बाजारमध्ये समजेल किमती आता कसं वाढलेल्या आहेत. ठीक आहे, आता एक दीड महिना पहिले बाजार स्वस्त होता, बाजारमध्ये कमी किमतीच्या जोड्या होत्या. ही जोडी तुम्हाला बाजारामध्ये ते बापा बावन्न त्रेपन्न हजारला भेटली असती, पण आता बाजार खूप टाईट आहे मित्रांनो. आता सध्या बाजार चांगले, आता पेरणीचे दिवस पण येतील ना, त्यामुळे आता बाजार टाईट असेल. आता मेन म्हणजे खऱ्या जोड्या बी भेटणार नाही मित्रांनो बाजारामध्ये, कारण आता शेतकरी काय करतील, चांगल्या चांगल्या जोड्या लवकर खरेदी करून घेतील. आणि यांचं कसं राहतं मित्रांनो, हे जापीचे व्यापारी आहेत स्वर्गवासी गपूर दादा, यांचे दोघे चिरंजीव होते, एक अखिल दादा एक जमील दादा. व्यवहार खूप चांगला आहे यांचा, यांच्या दावणीला उदार व्यवहार होतो. आतापर्यंत मला कधी वाईट कमेंट बी आली नाही यांचीवाली.
एक नंबर जोड्या असतात आणि व्यवहार चांगले असल्यामुळे मित्रांनो आपण त्यांचा मोबाईल नंबरही टाकलेला असतो. तर तुम्ही या या ठिकाणी जापी गावामध्ये पण आले तर तुम्हाला या ठिकाणी चांगल्या जोड्या पाहायला भेटेल मित्रांनो. त्यांचा व्हिडिओ पूरा एक नंबर बनवणार आज. व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पहा. व्हिडिओ कसा वाटला तोही कमेंट करण्याचा प्रयत्न. शेतकरी मित्रांनो, धुळ्याचे प्रख्यात व्यापारी टिंगू शेठ आणि फैजू शेठ यांच्या दावणीला पण या ठिकाणी एंट्री मारलेली मित्रांनो. तर यांच्या दावणीला भरपूर जोड्या विक्रीसाठी उपलब्ध आहेत. प्रॉपर धुळे कृषी उत्पन्न बाजारामध्ये यांची दावण असते. कधी पण आले तर तुम्हाला या ठिकाणी चांगल्या क्वालिटीच्या जोड्या पाहायला भेटेल. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण संपूर्ण जोड्यांच्या किमती, या ठिकाणी व्यवहार कसा होतो पूर्ण माहिती आपण चॅनलच्या माध्यमातून कव्हर करणार आहे. व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पहा. व्हिडिओ कसा वाटला तोही कमेंट करण्याचा प्रयत्न करा. चला तर शेतकरी बांधवांनो, आजच्या व्हिडिओला आपण सुरुवात करूया. फैजू शेठ नमस्ते.
नमस्कार नमस्कार.
किती आणलेले आहेत आपण आज?
सात आठ बैल आपल्याकडे.
सात आठ बनले आणले.
हो, आठ ती चाळीसगावची गर्दी वाली लासूर स्टेशनची.
कुठली खरेदी मागची? चाळीस गावची खरेदी. कसे बाजाराचे?
बाजार थोडा धंदा आहे आज.
बाजार जरा थंड आहे.
हो, ते दिले आत्ता.
तर आपल्या दिले का आता समोरचे ते?
हो, एक पंधराशे दिले ते गोरे.
एक लाख पंधराला दिले गेले.
चार दहा सहा दहा होते.
चार दस सहा हजार.
हो हो, दोघे सेम होते.
जोडी पण एक नंबर होती ती. बरोबर. तर आपल्या दावणीमध्ये व्यवहार कसे होतात मग?
उधार बी होतो, रोख बी होतो, नाही बैल चालला बदलावून बी देतो.
बदलावून पण येता, ओळखीचे आले तर उधार बी करता आपण.
हो हो,
बरोबर. तर काय किंमत आहे?
ये एकटं आहे.
हा सिंगल आहे का?
हो, पस्तीस सांगायचे, पस्तीस हजारला फायनल आहे.
बरोबर. आणि द्यायला द्यायला
हो, गाडा वकर झोपून घ्यायचा, फुल गॅरंटी, सर्व गॅरंटी.
फुल गॅरंटी एकदम. बाई माणसाची कामाची वगैरे संपूर्ण असणार आहेत.
हे सात सात आठ गोरे दोघं.
हे सहा सात आठ गोरे ते.
हो, सांगायला पंच्याण्णव हजार आहे, पंच्याऐंशी हजारचे फायनल.
बरोबर. पंच्याऐंशीला फायनल द्यायचे आपल्याला मित्रांनो.
हो,
जोडी पण मस्त एक नंबर आहे. बाई माणसं.
गाडा वगैरे चालू आहे.
बरोबर. हे बाजूचे.
यांची पंच्याऐंशी सांगायचे, एक्क्याऐंशी ला देऊन द्यायला फायनल.
हो. आणि द्यायला एक्क्याऐंशीला फायनल द्यायचे आपल्याला.
हो, हे दोघं सात सात आहे.
हे हे सहा सात ते.
हो, पंच्याण्णव सांगायचे, नव्वद ला देऊन देऊ.
काय किंमत यांची मग? पंच्याण्णव सांगायचे आहेत. नव्वदला फायनल द्यायचे आपल्याला.
हो, दोन तीन हजार कमी करून देऊ.
दाताला दाताला दोन चार हजार रुपये कमी होणार.
हे सात सात आठ आहेत दोघं, गावरान आहे दोघे, मामा वाचेल.
हे वाले मामा भाचे काय मित्रांनो?
हो, ते डायरेक्ट सांगायचे एक चाळीस आहे, एक वीस ला फायनल आहे.
मामा भाचे मित्रांनो. बरोबर. एक लाख वीस पर्यंत द्यायचे आपल्याला.
मागणी झाली त्यांची पंच्याण्णव हजारची. हो, सेम डायरेक्ट.
पंच्याण्णव पर्यंत मागता येईल. एक सारखे ना मामा भाचे ना मित्रांनो.
हो,
जोडी पण पाहू शकता आपण. एक नंबर जोडे आलेले. त्यांनी व्हिडिओच्या माध्यमातून आपल्याला संपूर्ण जोड्यांच्या किमती सांगितल्यात. यांचा लाईव्ह व्यवहार पण दाखवणार आहे तुम्हाला मी. व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पहा. व्हिडिओ कसा वाटला तोही कमेंट करण्याचा प्रयत्न करत जा. प्रॉपर दावण असते. तुम्ही कधी पण आले तर तुम्हाला या ठिकाणी जोड्या पाहायला भेटेल. तर पैजू सेट, नाव नंबर सांगा.
आपला भाई त्र्याऐंशी एकोणतीस पासष्ट पंधरा बारा.
त्र्याऐंशी एकोणतीस पासष्ट पंधरा बारा त्यांचा मोबाईल नंबर आहे.
हो.
व्हिडिओच्या माध्यमातून टाकलेला असो. तुम्ही इथे येऊन खरेदी करण्याचा प्रयत्न करा.